तिघांचाच होणार शपथविधी, बाकी मंत्र्यांचे अडले कशात? नमस्कार, Lokasha TV आपले स्वागत आहे. भाजपच्या विधीमंडळ गटनेतेपदी देवेंद्र \डणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर अर्थातच त्यांच्यासोबत आणखी कोण कोण शपथ घेणार याची चर्चा होणे साहजिकच आहे. पण आता भाजपच्या गोटातूनच आलेल्या माहितीनुसार \डणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, तर त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. या तिघांचाच उद्या शपथविधी होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. या सोहळ्यात आणखी काही मंत्री शपथ घेतील अशी चर्चा होती. काही संभाव्य नावेही समोर आली होती. परंतु शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला नेमकी किती मंत्रिपदे द्यायची याचा तिढा कायम असल्याने असा निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजपला कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे गटाला नाराज करून चालणार नाही. सध्या गृह खाते आणि इतर काही खात्यावरून शिंदे नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत काही तोडगा निघाला तर इतर काही मंत्री शपथ घेण्याचीही शक्यता आहे. आता कोणत्याही क्षणी महापालिका निवडणूक जाहीर होतील. महापालिकेची सत्ता काहीही करून भाजपला त्यांच्याकडे हवी आहे. यासाठी मुंबईत एकनाथ शिंदे यांची आवश्यकता भाजपला भासणार आहे. ठाण्यात आणि पुण्यातही शिंदे चमत्कार घडवू शकतात. गेल्या 2.5 वर्षात एक कार्यतत्पर मुख्यमंत्री आणि कॉमन मॅन म्हणून जशी त्यांनी आपली छबी तयार केली आहे, तशीच लोकांना सहज उपलब्ध होणारा मुख्यमंत्री म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते. शिंदे हे जसे भाजपला हवे आहेत तसे गृह खातेही भाजपलाच हवे आहे. हा तिढा सुटला की सरकार सुरळीत होणार आहे. दुसरीकडे अजित पवारांनी महायुतीमध्ये आपले स्थान दुसऱ्या क्रमांकावर राहण्यासाठी लावलेली फिल्डिंगही भाजपसाठी अडचणीची ठरू लागली आहे. 2 दिवस दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीसाठी थांबलेले अजित पवार त्यांची भेट झाली नसल्याने सायंकाळी मुंबईत परतले आहेत. त्यांनी केलेल्या मागण्यासंदर्भातही निर्णय झालेला नाही. त्यामुळेही इतर मंत्र्यांचा शपथविधी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत, पण त्यांच्याकडे वेळ नसल्याने ते लगेचच दिल्लीला परतणार आहेत. त्यांच्या या वेळेच्या नियोजनाप्रमाणे शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे. त्यामुळेही तिघांचा शपथविधी होईल अशी शक्यता भाजपच्या नेत्यांमधून व्यक्त होत आहे. आणखी एक कारण समोर आले आहे, ते म्हणजे महायुती सरकारमधील तीनही पक्षात मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्यांची संख्या इतकी मोठी आहे की नेमके कोणाला टाळायचे आणि कोणाला मंत्रिपद द्यायचे याचा निर्णय घेणे कठीण होऊन बसले आहे. महायुतीमधील काही मंत्र्यांना डिच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पाडायचा आणि त्यानंतर इतर मंत्र्यांचा शपथविधी करायचा अशी ही भाजपची रणनीती असू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.